नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर प्रवीण. आजच्या व्हिडिओमध्ये केळी खाण्याचे फायदे बघणार आहोत. तसेच केळी उपाशीपोटी खायला पाहिजे का, संध्याकाळच्या वेळेस खायला पाहिजे का, दररोज खायला पाहिजे का, तसेच केळी कोणी नाही खायला पाहिजे हे बघणार आहोत. चला तर मग या व्हिडिओची सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर केळी खाण्याचे फायदे बघूया. इन्स्टंट एनर्जी मिळत असते. मागील काही दिवसापासून जर तुम्हाला खूपच जास्त कमजोरी आल्यासारखं वाटत असेल, वीकनेस वाटत असेल, काहीच काम करण्याची इच्छा होत नाही किंवा जेवण जरी केलं तरी एक थकवा जाणवत असेल, अशा प्रकारचे जर प्रॉब्लेम तुम्ही फेस करत असाल तर तुम्हाला दररोज केळी खायची आहे. दिवसभरामध्ये केव्हा पण तुम्हाला 2 ते 3 केळी खायची आहेत. यामुळे तुमचा थकवा, कमजोरी, जे काही अशक्तपणा आलेला आहे ते दूर होऊ शकतो. इन्स्टंट एनर्जी मिळत असते. बऱ्याच वेळेस तुम्ही क्रिकेटमध्ये सुद्धा बघितलेलं असेल, अचानकपणे जेव्हा ड्रिंक ब्रेक असतो तेव्हा अनेक क्रिकेटपटू केळी खात असतात, कारण केळी खाल्ल्यामुळे इन्स्टंट एनर्जी मिळत असते. याच कारणामुळे ते केळी खात असतात. जर तुम्हाला पण अशक्तपणा वाटत असेल तर आजपासूनच केळी खायला सुरुवात करा. डायजेशन इम्प्रूव्ह होतं. केळीमध्ये फायबरचं प्रमाण खूप जास्त असतं. फायबरचं प्रमाण असल्यामुळे पचन व्यवस्थित होत असतं. ज्यांना कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम आहे, नेहमी नेहमी पोट खराब होत असतं, अशांनी तर केळी खायलाच पाहिजे, जेणेकरून पोट साफ होण्यास मदत मिळत असते. 3 नंबरचा फायदा आहे ब्लड प्रेशर नियंत्रणात राहतं. केळीमध्ये पोटॅशियमचं प्रमाण खूप जास्त असतं आणि पोटॅशियमचं प्रमाण जास्त असल्यामुळेच ब्लड प्रेशर नियंत्रणात राहण्यास मदत मिळत असते. 4 नंबरचा फायदा आहे व्हिटॅमिन सीचं प्रमाण भरपूर असल्यामुळे आपल्या त्वचेला सुद्धा फायदा होत असतो, तसेच इम्युनिटी सुद्धा बूस्ट होत असते. कोणत्याही वयामध्ये इम्युनिटी स्ट्रॉंग असणं खूप जास्त गरजेचं असतं आणि याच कारणामुळे इम्युनिटी वाढवण्याचं काम केळी करत असते, म्हणून आपल्याला दररोज एक तरी केळी खायलाच पाहिजे. त्यानंतरचा फायदा आहे मूड चांगला होतो. जर तुम्हाला चिडचिडपणा खूप जास्त वाटत असेल, अशा वेळेस जर तुम्ही केळी खाल्ली तर अर्ध्या ते 1 तासांमध्ये तुम्हाला खूप जास्त फ्रेश झाल्यासारखं वाटेल किंवा तुमचा मूड चांगला झाल्याचं तुम्हाला दिसून येईल. याचं कारण म्हणजे व्हिटॅमिन B6, कारण व्हिटॅमिन B6चा डायरेक्ट इफेक्ट आपल्या ब्रेनवर होत असतो किंवा आपल्या मूडवर होत असतो, म्हणूनच आपला मूड चांगला होत असतो. तसेच केळी खाल्ल्यामुळे सेरोटोनिन नावाचं हार्मोन सिक्रेट होतं, जे हॅपी हार्मोन म्हणून ओळखलं जातं, म्हणजेच आपण खुश राहत असतो. तर या कारणामुळे पण आपण केळी खायला पाहिजे. आता यानंतर बघूया की केळी कोणी नाही खायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांना शुगर आहे अशांनी केळी नाही खायला पाहिजे किंवा कमी प्रमाणात खायला पाहिजे. केळीमध्ये नॅचरल शुगर असते. जर तुम्ही केळी खाल्ली तर इन्स्टंटली शुगर वाढण्याचं काम होऊ शकतं, म्हणजेच आपल्या शरीरातील शुगर वाढू शकते. याच कारणामुळे ज्यांना डायबिटीज असेल अशांनी केळीचं सेवन कमी प्रमाणात करायला पाहिजे. त्यानंतर आहे किडनीचा आजार असणाऱ्यांना, ज्यांना किडनी डिसीजची रिस्क खूप जास्त आहे अशांनी सुद्धा केळी खाणं शक्यतो टाळायला पाहिजे, कारण यामध्ये पोटॅशियमचं प्रमाण असतं आणि पोटॅशियम या घटकामुळेच क्रॉनिक किडनी डिसीजमध्ये प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतात. जर तुम्हाला किडनी डिसीजची रिस्क असेल तर केळी खाण्याचं प्रमाण कमी करायला पाहिजे. 3 नंबरचा आहे जर कोणती ॲलर्जी असेल. आता एखाद्यांना केळीची ॲलर्जी असू शकते. हे केळीची ॲलर्जी आहे कशावरून ओळखता येतं? जर तुम्ही केळी खाल्ल्यानंतर अचानक तुमच्या शरीराला खाज सुटत आहे, खाजवल्यासारखं वाटत आहे किंवा सूज वगैरे येत असेल किंवा रॅशेस पडत असतील, तर हे काही सिमटम्स असतात जेणेकरून आपल्याला कळून येतं की आपल्याला केळीची अलर्जी आहे. अशाने सुद्धा केळीचं प्रमाण कमी करायला पाहिजे. आणि 4 नंबर आणि मोस्ट इम्पॉर्टंट आहे मायग्रेन. ज्यांना मायग्रेनची समस्या आहे अशांनी सुद्धा केळी खाणं टाळायला पाहिजे, कारण केळीमध्ये टायरामाइन नावाचा एक घटक असतो ज्यामुळे मायग्रेनचे सिमटम्स वाढू शकतात. तर या 4 लोकांनी केळीचं प्रमाण कमी करायला पाहिजे. नेक्स्ट क्वेश्चन, उपाशीपोटी केळी खायला पाहिजे का? उपाशीपोटी तुम्ही केळी खाऊ शकता, कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. उपाशीपोटी जरी केळी खाल्ली तरी ऍसिडिटीचं प्रमाण वाढत नाही. त्यानंतर रात्रीच्या वेळेस केळी खायला पाहिजे का? आता बऱ्याच जणांचा असा पण गैरसमज असतो की रात्रीच्या वेळेस केळी खाल्ल्यामुळे झोप चांगली लागत असते, परंतु शक्यतो रात्रीच्या वेळेस केळी खाणं टाळायला पाहिजे, कारण रात्रीच्या वेळेस केळी खाल्ल्यामुळे कफचं प्रमाण वाढू शकतं, तसेच आपली स्लीप सुद्धा डिस्टर्ब होऊ शकते, म्हणजे झोपेमध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो. या कारणामुळे आपण केळी रात्रीच्या वेळेस नाही खायला पाहिजे, दिवसभरामध्ये खाऊ शकता. तर ओव्हरऑल एका शब्दामध्ये सांगायचं झालं तर दररोजच्या आहारामध्ये केळीचा समावेश करायला पाहिजे, जेणेकरून आपल्या ओव्हरऑल बॉडीला त्याचे फायदे मिळत असतात. फक्त 4 व्यक्तींनी केळी कमी प्रमाणात खायचं आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडलेला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ.